नाट्यमय घडामोडीनंतर SANGLI जिल्हा क्रिकेट असोसिएशनच्या अध्यक्षपदी संजय बजाज यांची निवड करण्यात आली आहे, तर दुसऱ्या गटाने सम्राट महाडिक, मारुती गायकवाड यांची सदस्यपदी निवड केली आहे. सांगलीच्या क्रिकेट विश्वात संजय बजाज यांचे निर्विवाद वर्चस्व आहे आणि त्याला विरोध करण्यासाठी एका गटाने टिळक स्मारक येथे बैठक आयोजित केली. मात्र बैठक बोलवणाऱ्या रवींद्र बिनीवाले यांना सेक्रेटरी पदावरून काही दिवसांपूर्वी बडतर्फ करण्यात आले. त्यांना बैठक बोलवण्याचा अधिकारच नसल्याचं बजाज यांनी म्हटलं आहे. मात्र बजाज यांच्या वर्चस्वाला धक्का देण्यासाठी विरोधक एकवटले आहेत. गेल्या 10 वर्षांपासून फक्त कागदोपत्री सुरू असणाऱ्या महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनच्या संलग्नित असणाऱ्या SANGLI जिल्हा क्रिकेट असोसिएशनच्या मयत सदस्यांच्या जागी सम्राट महाडिक, मारुती गायकवाड यांची निवड करण्यात आली. मात्र बजाज यांच्या निवासस्थानी झालेल्या बैठकीत खेळाडू, पालक आणि विश्वस्त तसेच क्रिकेटप्रेमी यांनी नूतन अध्यक्ष तसेच पदाधिकाऱ्यांची निवड जाहीर केली. तसेच याच निवडी कायदेशीर असल्याचा दावा करण्यात आला. यावेळी किशोर शहा, माजी महापौर चंद्रकांत कृष्णा पवार यांच्यासह जिल्ह्यातील क्रिकेट खेळाडू, क्रिकेट क्लब प्रतिनिधी उपस्थित होते.
आज 18 तारीख रोजी माननीय रवींद्र बेनिवाले यांनी जी बेकायदेशीर सभा बोलवली आहे, कारण ऑलरेडी 10 तारखेलाच आम्ही त्याला पदावर पदमुक्त केलेला आहे. मनमानी कारभार, काही खेळाडूंच्या तक्रारी, बऱ्याच गोष्टी आहेत, त्या सगळं माध्यमाशी बोललं पाहिजे असं नाही, तर त्यांना आम्ही कार्यमुक्त केलेलं आहे. त्यांनी जी आज मीटिंग घेतलेली आहे ती बेकायदेशीर आहे. त्यांना तो मीटिंग बोलवायचा अधिकारसुद्धा नाही आहे. आमचं एवढंच म्हणणं आहे की त्यांनी जे काय करायचं आहे सर्वांना विश्वासात घेऊन, सर्वांना सोबत घेऊन करायला पाहिजे होतं. न कोणाला विश्वासात घेता त्यांनी हे कृत्य केलेलं आहे, त्यामुळे त्याला आम्ही 10 तारखेलाच पदमुक्त केलेलं आहे. म्हणून आजची जी सभा आहे ती निश्चितच बेकायदेशीर आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.